तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात कारण आता तुमच्या सोबत आहे महेंद्र अकॅडमी आमच्याकडे राज्यसेवा पी एस आय एस टी आय एस ओ पोलीस भरती आर्मी भरती जिल्हा परिषद तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल आमची वैशिष्ट्ये अनुभवी शिक्षक वर्ग सुसज्ज वाचनालय अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर त्र्याहत्तर पन्नास एकवीस नव्वद त्र्याण्णव किंवा नव्वद बावीस अडसष्ट एकोणसत्तर चोवेचाळीस उबाटा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिल्ली येथे पत्रकारांशी संवाद साधला पाहुयात पत्रकार परिषद होणं आवश्यक आहे ती एक चर्चा होईल आणि एकूणच आता झाला हा डिसेंबर अर्धा संपला जानेवारी म्हणजे आपलं आता निवडणुकीचं वर्ष सुरू होईल पुढच्या वर्षीच्या एप्रिल मे मध्ये निवडणूक या वेळापत्रकानुसार होतील तर त्याच्या तयारीला ता आता सगळ्यांनी लागण्याची गरज आहे आणि बाकीच्यांच्या सूचना काय येत आहेत त्यानुसार मग आमची सूचना काही असतील त्या मांडू त्या सूचनांवरती आमची काही मतं असतील ती आम्ही मांडू बैठकीनंतर या विषयावरती बोलणं अधिक योग्य राहील सत्तावीस घोडे आहेत परंतु या रथाला तर चेहराच नगर एका ला मोदीजींच्या शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा निमंत्रक म्हणा त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल असू दे बघा आम्ही एकत्र जे आलेले आहेत ते आम्ही कोण कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली तर देश आम्हाला वाचवायचा आहे ज्या पद्धतीने आता कालसुद्धा खासदारांचं निलंबन झालं काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं वा चित्र बघितलं हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे आणि तिला जर का जिवंत ठेवायचं असेल तर सगळ्या जणांनी आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे देश हा सर्वोच्च आहे देशातली लोकशाही ही, ही वाचली पाहिजे कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही इंडिया बनून एकत्र आलेलो एक एक ऐका ऐका आपण एक दोन दिवस अरे ऐका रे एक मिनिट पहिले तुमच्यामध्ये एक कोणतरी करा भेट घेतली केजरीवाल नाराज असल्याचं नाही अजिबात नाही अजिबात नाही केजरीवाल आहेत केजरीवाल अजिबात नाराज नाहीयेत केजरीवाल आणि माझी बैठक झाली चांगलं हस्तखेळचं वातावरण होतं साहजिकच आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकांशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी महाराष्ट्रातली ले। एकंदरीत काँग्रेस आणि आप आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे काँग्रेस नाही समजून घे जे लिहिले ते मला सोबत बसलेले तुम्ही सांगा नाही उद्धवजी नाही एक एक मिनिट पहिले होऊ दे कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता का नये सामन्याच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेलं आहे रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाहीये या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील आता शरद यादव होते तर ते कोण कोणतरीच निमंत्रक लागेल त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे एक नाहीतर काय होतं सगळेजण आपापल्या राज्यात बिझी आप असतात राज्या हे मी मागेही बोललो होतो सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात त्याच्यामुळे सगळ्यांना एक एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल असं आहे बघा उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही सगळ्यांशी बोलू त्याच्यात जे काय असेल मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण तुम् एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे नाही नाही असं असं अजिबात मी काय बोलत नाही कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्री पद सुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावी लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडी वाकली स्वप्न नाही माझ्यासमोर माझा देश आहे माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता शेवटी ती जनता आपल्याकडे बघते आहे आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचं आहे उपयोग काय जनतेला मी हवा की नको मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो आणि एवढं केल्यानंतर आत्तासुद्धा माझ्याकडे राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे फार हृदयद्रावक आहे तो हृदयद्रावक आहे गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते त्यांनी तर स्वतःचे अवयव अवयव विकायला काढले म्हणजे असं अशी परिस्थिती असताना जर आम्ही मुर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देश चा देशाचे शासन करते म्हणून नालायक ठरू एक मिनिट एक एक, एक, देना एक देना आता आघाडीमध्ये काही नवीन मित्रांना गरजेचं आहे का जे जुने मतभेद असतील त्यांना बाजूला सारून सामावून घेणं गरजेचं आहे असं वाटतं पहिला महत्वाचा मुद्दा इंडिया आघाडीमध्ये आता सुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद होते ते एकत्र आलेले आहेत आणखीनही जर पूर्वीचे मतभेद काय होते त्या कोणत्या थराला होते आणि त्यांच्या मनात ते अजूनही सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती येईल पण आत्ता तूर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं एकत्रित राहणे महत्वाचं आहे तुम्ही म्हटलं की सर्दी झाली आदित्य आम मार प्रश्न विचार क्या उम्मीद है आपको बैठक में क्या होगा किस तरह की चर्चाएं आज की बैठक में सलाह मशुरा होगी विचार विमर्श होगा और जैसे मैंने कहा कि अब दिसंबर तो आधा चला गया आने वाले साल में चुनाव तो होने जा रहे हैं अप्रैल और मई में तो अब समय आया है कि सा, सारे लोगों ने मिलकर जो बातें आज तक शायद बाकी रही हैं जैसे कि मैंने कहा कि कोऑर्डिनेटर होता है एक समन्वयक होता है निमंत्रक कहते हैं जरूरी नहीं कि वही चेहरा कल जाके नेतृत्व करेगा जैसे जॉर्ज सब थे शरद यादव जी थे वैसे कोई तो एक कोऑर्डिनेटर चाहिए वो एक बात होगी और सारे लोग जो आए हैं तो उनकी भी बातें हम सुनेंगे और सारे मैं भी मेरी बात कहूँगा फिर देखते तो चेहरे को कर हो देखो कोऑर्डिनेटर को भी एक चेहरा होना चाहिए मैं तो विधान चेहरे का कोऑर्डिनेटर कैसे बनेगा साहेब माझा त्यांच्याबरोबर आमची चर्चा सुरू आहे आणि ह्या सगळ्याच गोष्टीचा काय तो निर्णय आता थोड्या दिवसात कळवा लागेल भारता ला ला ती भारतासाठी महत्वाची आहे मोदींसाठी नाही देवेंद्र फडणवीस आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला लागलेले ते असं म्हणतात की जे सगळे एकत्र आलेले आहेत ते स्वार्थासाठी एकत्र आले होय होय आमचा स्वार्थ आहे आमच्या देशाचं हित हा आमचा स्वार्थ आहे देशातली लोकशाही आमचा स्वार्थ आहे माझा स्वार्थ आहे बोला पुढे काय राष्ट्रवादीचे असं म्हणतात की मोदींसाठी ही निवडणूक महत्वाची नाहीये त्यांच्यासाठी मोदी किती महत्वाचे असतील नसतील हा विषय आमच्याकडे नाहीच आहे आमच्या डोळ्यासमोर मोदी नाहीच आहे आमच्या डोळ्यासमोर भारत ज्याला भारत माता म्हणतो ती तो देश आहे त्याच्यामुळे त्यांचं काय करायचं ते त्यांना करू द्या ते आता जसं त्यांनी मध्य प्रदेश अचानक शिवराजजींना बदललं तसं कदाचित ते मोदीजींना बदलू शकतील त्यात तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे त्याच्यात मी जाऊ इच्छित नाही आमच्या डोळ्यासमोर माझ्या देशातली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हा मुद्दा आहे सीट शेअरिंग हा आज तर उद्या करावाच लागणार आहे मदे, मदे, किती उशीर आता या डिसेंबर एकतीस पर्यंत माझ्या वतीने तुम्ही जा चर्चेला आणि करून आण माझी अजित पवार गट असं म्हणतोय की दोन हजार चोवीस ला अजित पवारच हे मुख्यमंत्री होतील राज्यामध्ये आघाडीमध्ये सालिब्रीटी किती मुख्यमंत्री होतील आता प्रोविशन बघा प्रत्येकाला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे आणि अजून त्याच्यावरती टॅक्स लागलेला नाहीये नाहीतर आपल्याकडे तेही एक यंत्रणा येऊ शकते कारण ए आय वगैरे तर एवढं विकसित झाले की दुखंडे तुम्हाला काले स्वप्न पडलं होतं तुम्हाला पंतप्रधान व्हायचं तुमच्या स्वप्नात दिसलं तर एवढा टॅक्स भरा बघू दे ना त्यानं स्वप्न बघायचं मुख्यमंत्री पंतप्रधान व्हायचं होता आता आता, आता आज मी भेटी गाठी सुरू करेन संध्याकाळी कोणाकोणाला भेटलो तुम्हाला मी सांगेन आणि आणि ह्याच्यामध्ये मला जरी थंडी म्हणून मी जॅकेट घातलं पण असं हुडी बिडी घालून गॉगल घालून काही भेटायची गरज नाही जो होता आम करतो कि अगर स्पष्ट बहुमत चाहिए तो नीतीश ही चाहिए तो ये बातें निकल देखो ऐसे मैं तो बिहार गया नहीं हूँ अभी जो गया था पटना में उसको कुछ महीने हो गए तो पाँच महीने हो गए आज सारे लोग इकट्ठा मिल रहे हैं तो देखेंगे ना बिना आ, कुछ समझे कुछ बातें ठीक नहीं है कांग्रेस कांग्रेस की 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 भूमिका देखते हैं बात भी लिखी गई है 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 कि हार हार ये इंडिया नहीं मिजोरम का रिजल्ट तो अलग ही लग गया लेकिन खास कर कर अगर मैं बात करूँ छत्तीसगढ़ मध्य प्रदेश राजस्थान पांच साल पहले तीन तीनों राज्य कांग्रेस जीते थे लेकिन पार्लियामेंट में अलग परिणाम आया तो वैसे भी हो सकता है क्योंकि लो, लोग अब सोचने लगे हैं और हमारी अगर बात करें तो 99 में हमने कारगिल जंग के बाद पार्लियामेंट चुनाव के साथ असेंबली चुनाव लिया था नतीजा ये हुआ कि केंद्र में हमारी गठबंधन की सरकार आई लेकिन आ, स्टेट में हम हार गए तो लोग आप सोचते हैं सोच समझ कर मतदान करते हैं इंडिया से चुनाव कहाँ लड़ेगा जहाँ वहाँ के क्षेत्रीय पार्टी जैसे महाराष्ट्र में चुनाव होता तो इंडिया लड़ती लेकिन राजस्थान में दूसरी कोई पार्टी क्षेत्रीय पार्टी है नहीं छत्तीसगढ़ में नहीं है मध्य प्रदेश में नहीं है तेलंगाना में किसी के साथ इंडिया में जो आए हुए हैं वो चुनाव नहीं लड़ रहे थे हमारे साथ तो वो इंडिया एज ए इंडिया हमने चुनाव लड़ा हाँ कागज़ पर देखे तो हाँ लेकिन वहाँ की अगर क्षेत्रीय पार्टी की बात करें तो वहाँ की मुझे नहीं लगता कि कोई क्षेत्रीय पार्टी हमारे इंडिया में शामिल थी का चेहरा शरद पवार जी हो सकते, है का चेहरा जी हो सकते है अरे देखो अभी तो मुझे जाना है बैठक में।, में तो तो मेरी राय जो है मेरी जो विचार है मैं बैठक में कहूंगा पहले क्यों कहूँ मैं मैं कुछ भी कहकर एक एक मिनट मैं कुछ भी कहकर किसी की गलतफहमी नहीं करना चाहता हूँ जो भी है हम मिल ही रहे हैं तो मिलकर बात करेंगे विरोधी पक्ष जो आवाज उठा अनेक खासदार तुम्ही दिल्ली आता दिल्लीत आहात काय इंडिया आघाडीत नाही नाही आता ते सुरक्षित ऐका ऐका एक मिनिट आता त्यांनी तो त्यांचा निर्णय काय तो घेतलेला आहे आता आम्ही संसदेच्या निवडणुकीबद्दलच आजची बैठक आहे त्याच्यामुळे आज काय झालंय उद्या काय झालंय त्याच्यापेक्षा निवडणुकीत आम्हाला काय करायचंय त्याच्यावरतीच आम्ही आज भेटतो शेतकरी अडचणीत आहे असं तुम्ही म्हटलं आता रविकांत तुपकर हे अनेक महिने आंदोलन करत राज्याचे मुख्यमंत्री हे पनवत आहेत बोलाचीच कडी बोलाचाच भात आहेत राज्याचे मुख्यमंत्री अशी टीका तुपकर करतायत मग सरकार सपशेल अपयशी ठरले त्यांचा अनुभव आहे शेतकऱ्यांचा नाही पण मग त्याच्यात काय तुमच्या मनात काय शंका आहे तुम्ही भेटणार आज जो पुलवामाचा एकूण सगळा हो बघू ना एकदा काय बोलतात माझं प्रत्यक्ष बोलणं तर उद्या कारण आतापर्यंत त्यांना मी टीव्हीवर बघितले किंवा पेपरमध्ये त्यांची मतं वाचलेत तर व्यक्तींशी आजपर्यंत आज मी कधी भेटलेलं नाहीये भेटूया आज, आज, आज सगळ्यांशी इंडिया बैठकीच्या निमित्ताने जेवढे जेवढे जोड� आज दिल्लीत आहेत त्यांच्याशी इंडिया बैठकीत मी भेटणारच आहे आहे का मला इंडिया आदानीच्या आंदोलनाबद्दल इंडियाचा हा विशेष नाही आहे इंडिया म्हणजे इंडिया आघाडीचा हा माझ्या मुंबईचा महाराष्ट्राचा त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांचा जिवाळ्याचा विषय आहे जे जे मुंबई प्रेमी आहेत जे जे महाराष्ट्र प्रेमी आहेत ते त्या आंदोलनात सहभागी झालेत आणि होतील चला धन्यवाद चला थँक्यू असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका